आषाढी वारी दोन हजार पंचवीस ह्याच्यासाठी जिल्हा परिषद महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग ह्याच्यामार्फत आपण प्रत्येक वर्षी वारकऱ्यांना सेवा सुविधो सेवा सुविधा देतो आहे यावर्षी आणखीन चांगल्या पद्धतीने कशा प्रकारचे आपण सुविधा देऊ शकता ह्याच्यासाठी पूर्ण प्रशासन जिल्हा परिषद ग्रामविकास विभाग आणि आमच्या अंतर्गत असलेल्या सर्व ग्रामपंचायतीमार्फत आपण सुविधा उपलब्ध करण्यासाठी सुसज्ज आहे ह्याच्यामध्ये मुख्यतः यावर्षी पावसाच्या वातावरण बघून वारकऱ्यांना सुविधा देण्यासाठी जे प्रत्येक दोन ते तीन किलोमीटरवर निवारा शेड उभे करना वॉटरप्रूफ मंडप उभे करणं तसेच मुक्कामीच्या ठिकाणी जर्मन हँगर करणं हे खूप महत्त्वाचे आहे मागच्या वर्षी जवळपास तीन लाख पंधरा हजार स्क्वेअर फूटचे आपण मंडप आणि जर्मन हँगर उभे केले होते यावर्षी पावसाचे वातावरण बघून आपण जवळपास सात लाख बारा हजार स्क्वेअर फूटपर्यंत आपण हे सुविधा उपलब्ध करतोय म्हणजे जवळपास दोन ते अडीच पट आपण वाढवलेली आहे आणि ह्याच्यानंतर सर्वात महत्त्वाच्या ह्या वर्षी आपण हे करतोय की दिशादर्शक ध्येय आपण नेहमी लावतो प्रत्येक मुक्काम व विसवाच्या ठिकाणी ते यावर्षी किमान पंधरा फूटच्या उंचीवर असलं पाहिजे जेणेकरून सर्व वारकऱ्यांना हे दिसेल आणि आपण जे सुव सेवा सुविधा देतो हे सेवा सुविधा सर्वांनी वापर करता येईल याच्यासाठी खूप स्ट्रिक्ट सूचना देण्यात आलेली आहे तसेच पूर्ण पालखी मार्गावर जे नॅशनल हायवे आहे त्याच्या बाजूला पण दोन्ही बाजूला आपण पुढे दोन किलोमीटर किंवा तीन किलोमीटरनंतर जे काही सुविधा उपलब्ध आहेत त्याची दिशादर्शक आम्ही लावणार आहोत आणि मुक्कामीच्या ठिकाणी एस्पेशली जर्मन हँगर किंवा मंडप जिथे आपण टाकतोय तिथे किमान दोन लेयाचा कार्पेट असला पाहिजे आणि तसेच इलेक्ट्रिकल कनेक्शन चार्जिंग पॉईंट हिरखणी कक्ष आरोग्य सुविधा आपत्ती व्यवस्थापन कक्ष तसेच दिशादर्शकाने अनाऊन्समेंट पब्लिक अड्रेस सिस्टमसाठी जे लागणारे एल ई डी सुविधा आहे हे सगळे आपण उपलब्ध करून देतो आहे यावर्षी जिल्हा परिषदमार्फत जवळपास चार हजार तीनशे असं फिरते शौचालय आपण वि विविध पालखी मार्गावर आणि ठिकाणीवर आपण उपलब्ध करून देतो आहे त्याच्या साफसफाईसाठी जवळपास एकशे चौदा सक्शन आणि जेटिंग मशीन तसेच तीनशे पंचवीस सफाई कर्मचारी त्यांच्या नियंत्रणासाठी एकशे तेवीस आपले जिल्हा परिषद मार्फत संनियंत्रण अधिकारी म्हणून नेमण्यात आलेली आहे याच्यामार्फत आपण रात्री जे बारा तीन जे ते तीन दरम्यान जे फिरते शौचालयाच्या सफाई करावा लागते आणि सक्षम करून ते पूर्णमयला आपण पेट करून क्लिअर करून घ्यावं लागते त्याच्यासाठी पण ऑलरेडी पीठचे लोकेशन आणि त्याच्या जेटिंग आणि सक्षम मिशनसाठी जे लागणारे रस्ता हे सगळे आयडेंटिफाय करून नियोजन करण्यात आलेली आहे पालखी तळावर किंवा पालकी मार्गावर असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छता मोहीम गटर साफ करणं प्लास्टिक हे सगळे कचरा काढणं तसेच आ, काढणं पाळखी तळावर हे सगळे कार्यक्रम ऑलरेडी सुरुवात करण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या काळात म्हणजे पुढच्या पाच ते दहा दिवसात आपले सर्व पाळखी तळावर आणि पाणीचे फिडिंग पॉईंट्स तसेच टॉयलेट जिथे आपण उभे करणार त्या ठिकाणी चिखल होऊ नये म्हणून मुळून काम सुरू करणार आहेत आणि शक्यतो पंचवीस तारीख ते सव्वीस तारीखपर्यंत सर्वच ठिकाणी हे सर्व मुलमुखीकरणचे कामं आपण कम्प्लीट करणार आहोत याच्यानंतर आरोग्य विभागामार्फत मागच्या वर्षी जवळपास दहा ते अकरा आय सी यू आणि ट्रॉमा सेंटर्स आपण उभे केलेली होते आणि ह्या वर्षी ते वाढवून एकवीसपर्यंत आपण नियोजन करण्यात आलेली आहे ते एकवीस पण असं नियोजन करण्यात आलेले आहे जिथे आपल्याला एखादा अपघात होण्याची शक्यता आहे किंवा चेंगराचेंगरी होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी त्याच्या जवळच्या ठिकाणी आपण आयसीयू आणि ट्रॉमा केअर युनिटची नियोजन करण्यात आले जेणेकरून प्रत्येक आयसीयू किंवा ट्रॉमा सेंटरमध्ये किमान पाच आयसीयू बेड असलं पाहिजे आणि जे काही लागणारे इक्विपमेंट डॉक्टर एस्पेशली विशेषतज्ञ जसं की आर्थोपेडिशियन एनेस्थेटिस्ट आणि फिजिकल फिजिशियन जनरल सर्जन हे सगळे विशेषतज्ञ डॉक्टरची सुविधा पण आपण उपलब्ध करून देतोय त्याचबरोबर आपण ह्या वर्षी नाविन्यपूर्ण योजनामध्ये आपण प्रत्येक पाळखी मुक्कामीच्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यात जवळपास शंभर ते दीडशे प्रत्येक ठिकाणी फूट मसाजरची सुविधा वारकऱ्यांना संध्याकाळी त्यांच्या विश्रांतीसाठी हे सेवा उपलब्ध करून देणार आहोत आणि ह्याचबरोबर प्रत्येक आपले जे पाळखी तळ आहे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणे प्लास्टिकची कचरा असतात ते सगळे प्लास्टिक संकलन करणं आणि पालखी पुढे गेल्यानंतर त्या पालखी तळाच्या साफसफाई करणं याच्यासाठी वेगळे टीम्स आमच्या ग्रामपंचायत विभागामार्फत नेमण्यात आलेली आहे आणि पूर्ण पालखी मार्गावर प्रत्येक दोन किलोमीटरच्या रस्त्यामध्ये आमचे टीम घंटागाडी आणि लागणारे साहित्य साहेब साफसफाईसाठी सुसज्ज राहणार आहेत आणि करता सर्व करताना आपण सर्व वारकऱ्यांना सुविधा देण्यासाठी हे सर्व कार्यक्रम आणि सुविधा देण्यासाठी प्रयत्न करत आहोत ह्या सर्वांमध्ये प्रत्येक जिल्हा परिषद आमच्या जिल्हा परिषदचे सर्व कर्मचारी अधिकारी आणि तसेच पूर्ण सोलापूरचे नागरिक पूर्ण सोलापूरचे नागरिक हे सगळे आमचं या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावा आणि सहकार्य करावा तसेच एक शेवटचा विषय राहिलेला की पाणी जे आहे पिण्याचे पाणी पूर्ण पालखी मार्गावर